बातमी आहे सांगली जिल्ह्यातील. बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या मताचा दणका दाखवू, संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांचा प्रस्थापित पक्षांना इशारा. पक्षात अकरा जणांचा जाहीर प्रवेश तर तब्बल नऊ जणांची घरवापसी. आगामी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सामान्य माणसाच्या मताचा दणका काय असतो ते दाखवून देऊ, असा थेट इशारा बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी प्रस्थापित पक्षांना दिला. सांगली येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बी डी पाटील होते. यावेळी पुढे बोलताना आवळे म्हणाले की, वाढत असणारी महागाई, सुरू असणारा भ्रष्टाचार, शेतकऱ्यांची कर्जमाफी या प्रश्नांकडे लक्ष न देता, सामान्य माणसाला दिलासा न देता त्या सामान्य माणसाला सरकार फक्त जाती धर्मात आणि भाषेत अडकवून ठेवण्याचे काम करीत आहे. त्यामुळे सामान्य माणूस त्रासला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत तो याचा वचवा काढल्याशिवाय राहणार नाही. यावेळी बंडखोर सेना पक्षात नऊ जणांनी घरवापसी केली तर अकरा नव्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर प्रवेश केला तर दोघांना पदोन्नती देण्यात आली. यावेळी मराठीच्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे व मनसेला जाहीर पाठिंबा देण्याच्या ठरावासह आगामी निवडणुका लढवण्यासह अन्य महत्त्वाचे ठराव बैठकीत करण्यात आले. यावेळी तब्बल बावीस जणांना निवडीची पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये शशिकांत वायदंडे यांची प्रदेश उपाध्यक्षपदी तर दयानंद आवळे प्रदेश प्रवक्ते, सिद्धप्पा खांडेकर प्रदेश सरचिटणीस, कुमार वाघमारे राज्य सचिव, डॉक्टर राजेंद्र खांडेकर सांगली जिल्हाध्यक्ष शहर, राकेश कांबळे कोल्हापूर जिल्हा युवक अध्यक्ष, लक्ष्मण माळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष, मारुती पांढरे सांगली जिल्हा सल्लागार, राजकुमार करजवाड सांगली जिल्हा सरचिटणीस, बापू साळे जत तालुका अध्यक्ष, अनिल सिंदूर जत तालुका उपाध्यक्ष, निंगप्पा हिरगोड जत तालुका सरचिटणीस, नवनाथ पवार जत शहर अध्यक्ष, निशिकांत तिरमारे मिरज तालुका अध्यक्ष, मेजर विजय पाटील मिरज तालुका उपाध्यक्ष, सुनील बनसोडे मिरज तालुका सरचिटणीस, सुशांत आवळे हातकणंगले तालुका युवक कार्याध्यक्ष, प्रदीप लांडगे पलूस तालुका सचिव, रोहित मधाळे वाळवा तालुका उपाध्यक्ष, भालचंद्र दबडे वडगाव युवक शहर अध्यक्ष, रोहित दबडे वडगाव युवक शहर उपाध्यक्ष, आविष्कार आवळे वाठार शहर अध्यक्ष अशा निवडी करण्यात आल्या. यावेळी महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा सौ शिवाली आवळे, युवक प्रदेश अध्यक्ष अमोल भोसले, राज्य सल्लागार नागनाथ देसाई, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिनेश मोरे, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार जयसिंगराव चव्हाण, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय लोखंडे, पुणे जिल्हाध्यक्ष संजय खांडेकर, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष आलेश नागरे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष उमेश कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुरेश आवळे, वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण सुतार, उपाध्यक्ष अरुण फाळके, मिरज तालुका महिला आघाडी अध्यक्षा विद्या सावंत, वाळवा तालुका महिला आघाडी तालुका अध्यक्ष सुशीला जाधव, हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे, अरविंद लांडगे, पलूस तालुका युवक अध्यक्ष हातकणंगले तालुका उपाध्यक्ष राहुल देडे, वडगाव शहर अध्यक्ष अजय साळवे, सांगली शहर अध्यक्ष विशाल मोहिते, कराड शहर अध्यक्ष नवनाथ भोसले, उपाध्यक्ष सुजित भोसले, पन्हाळा तालुका संपर्क प्रमुख प्रवीण फाळके, वैभव दवडे, सुहास जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.